Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन नवीन अपडेट्स असतात ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे जसं की मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे, मागच्या वेळेस पण मी दोन तीन व्हिडिओ टाकलेच होते, पण त्यामध्ये तिथे काय माहिती असते, कशाबद्दल तुम्ही लोन घेऊ शकता, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला टाकल्या होत्या. पण आता एक नवीन जी आर आलेला आहे मित्रांनो. जी आर म्हणजे काय की एक नव्वद कोटीची अमाऊंट जी आहे ती आपल्यासाठी मंजूर झालेली आहे महाराष्ट्र राज्याकडून. तर त्यासाठी जो जी आर आलेला आहे तो तुम्हाला दाखवणार आहे मी, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर पाहूया मित्रांनो आपण जी आर काय आहे. इथे बघा, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ जे आहे त्यामध्ये नव्वद कोटी इतका निधी काय वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे मित्रांनो. जी आर कधी आलेला आहे? अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ला, राईट. अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ला जी आर आलेला आहे. पाहूया आपण जी आर काय आहे मित्रांनो. बघा, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे हे राज्यातील जे आर्थिकदृष्ट्या मागास असतात विद्यार्थी, तरुण तरुणी जे आहेत त्यांच्यासाठी स्वयंरोजगार उपलब्ध करून देणे, स्वयंरोजगार संधी उपलब्ध करून देणे म्हणजे काय की स्वतःचा बिझनेस सुरू करण्यासाठी मित्रांनो हे आपल्याला कर्ज देत असतं. तर यामध्ये बघा मित्रांनो, महामंडळाच्या योजनेअंतर्गत आजपर्यंत अठ्ठावन्न हजार पाचशे एक लाभार्थ्यांना चार हजार अडतीस कोटीचे व्यावसायिक कर्ज राज्यातील विविध बँकांनी मंजूर केलेले आहे. म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्र राज्यातल्या अठ्ठावन्न हजार पाचशे एक लाभार्थी जे आहेत, जे तरुण तरुणी आहेत, ज्यांनी नवीन बिझनेस सुरू केलाय, त्यांच्यासाठी चार हजार अडतीस कोटीचे व्यावसायिक कर्ज हे बँकेत बँकेने आपल्या मंजूर केलेलं आहे. आणि त्यातील पात्र सेहेचाळीस हजार चारशे बारा लाभार्थ्यांना महामंडळाने तीनशे ब्याण्णव कोटीचा व्याज परतावा वितरित केलेला आहे. म्हणजे अठ्ठावन्न हजार पाचशे एक लोकांपैकी पात्र किती झाले? सेहेचाळीस हजार चारशे बारा लोक, त्यांना तीनशे ब्याण्णव कोटीचा व्याज परतावा. व्याज परतावा म्हणजे काय की तुम्हाला लोन घ्यायचं, लोन घेतल्यानंतर तुम्ही तो पैसा खर्च करता आपल्या बिझनेससाठी. बिझनेससाठी खर्च केल्यानंतर मित्रांनो जो व्याज येणार आहे आपल्याला त्या अमाऊंटला, ते व्याज कोण भरणार आहे? अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे भरणार आहे, बरोबर. यामध्ये बघा तीनशे ब्याण्णव कोटीचा निधी जो आहे तो वितरित केलेला आहे आतापर्यंत. यानंतर मित्रांनो महामंडळाच्या महामंडळामार्फत कार्यान्वित योजना अंतर्गत दरमहा जवळपास म्हणजे प्रत्येक महिन्याला कमीत कमी वीस कोटीचा निधी हा व्याज परतावा स्वरूपात महामंडळ करीत आहे. म्हणजे महिन्याला महाराष्ट्रामध्ये वीस कोटीचा जो व्याज परतावा आहे ते महाराष्ट्र आपलं जे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ आहे ते आपल्याला करत आहे, बरोबर. यानंतर मित्रांनो इथे बघा, महामंडळामार्फत सध्याच्या स्थितीमध्ये कार्यान्वित असलेल्या योजनांच्या सुयोग्य अंमलबजावणी करता व महामंडळामार्फत प्रस्तावित असलेल्या नवीन योजनांच्या अंमलबजावणी करता महामंडळाने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे तेवीस चोवीस या योजनांच्या अंमलबजावणीसाठी तीनशे कोटीचा खर्च हा शासनाकडे मागितला होता, बरोबर. त्यामध्ये मित्रांनो या अर्थसंक अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या तीनशे कोटीच्या निधीपैकी या यापूर्वी एकूण दोनशे दहा कोटी निधी हा आपण वाटलेला आहे. तीनशे कोटीपैकी दोनशे दहा कोटी हा निधी वाटलेला आहे मित्रांनो. आणि जो उर्वरित म्हणजे जो उरलेला निधी आहे त्याबद्दल मित्रांनो आपण बीडीएस प्रणालीवर उपलब्ध करून देण्याची विनंती वित्त विभागास करण्यात आली होती. म्हणजे बाकीचा जो उरलेला निधी आहे त्याबद्दल एक वित्त विभाग म्हणजे वित्त विभाग म्हणजे आपलं जे फायनान्स डिपार्टमेंट आहे त्याकडे आपण मागणी करण्यात आली होती, विनंती करण्यात आली होती. त्यामुळे त्यांनी वित्त विभागाने महामंडळास नव्वद कोटी रुपयाचा निधी जे आहे त्याच्या वितरणास मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, ही खूप जास्त खुशखबर आहे आपल्याला. आतापर्यंत बघा नियोजन काय आहे मित्रांनो, तर यामध्ये आतापर्यंत तीनशे कोटीचे अनुदान दोन हजार तेवीस चोवीस साठी केलं होतं आपण, तर त्यापैकी नव्वद कोटीचे अनुदान आहे, नव्वद कोटीचे जे पैसे आहेत ते आता अण्णासाहेब पाटील महामंडळाला भेटलेले आहेत. तर मित्रांनो, नवीन बिझनेस जे पण आता आजकाल नोकरीच्या नोकरी करतायत किंवा नोकरीच्या मागे लागलेले आहेत त्यांना जर नोकरी लागतच नसेल तर मित्रांनो एक दुसरा पर्याय आहे की तुम्ही बिझनेस करू शकता. बिझनेससाठी आपल्याला सरकार सर्व प्रकारची मदत केली, सरकारकडून सर्व प्रकारची मदत भेटते. यासाठी मित्रांनो व्यवसाय करा, म्हणजेच आपल्याला नोकरीपेक्षा आपण दुसऱ्यांना नोकरी कशी उपलब्ध करू हे करू शकतो. मित्रांनो, या ही जी योजना आहे पूर्ण याबद्दल जे पण कागदपत्र लागतात ते काय लागतात ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी. आता हे जे कागदपत्र सांगतोय मी तुम्हाला हे याच्यामध्ये बघा आधार कार्ड आहे, आधार कार्ड लागतं कंपल्सरी, पॅन कार्ड लागेल, शॉप ऍक्ट लागेल मित्रांनो, उद्यम आधार लागेल, उत्पन्नाचा दाखला लागेल तहसीलचा, त्यानंतर डोमिसाईल म्हणतो ते तहसीलचं रहिवासी प्रमाणपत्र असतं ते लागेल, आणि एक लाईट बिल किंवा गॅस पावती, कशासाठी एक तुमचा पत्ता कोणता आहे त्यासाठी लाईट बिल किंवा गॅस पावती लागणार आहे. आणि यासाठी शिक्षण आहे मित्रांनो आठवी पास, आठवी पास कंपल्सरी पाहिजे. शिक्षण तुमचं आठवी पास असेल तर तुम्हाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांच्याकडून व्याज परतावामध्ये तुम्ही लाभार्थी होऊ शकता. तर मित्रांनो यासाठी लागणार आहे, आता मी इथे दिलंय बघा खाली, सर्व कागदपत्रे काढून दिले जातील. म्हणजे काय की सर्व कागदपत्रासाठी तुम्हाला हेल्प केली जाईल. Sonai Enterprises मध्ये सर्व कागदपत्रासाठी तुम्हाला हेल्प केली जाईल. यामध्ये बघा इथे नंबर दिलेला आहे मी मित्रांनो, युट्यूबच्या खाली म्हणजे जी युट्यूबला लिंक टाकणार आहे, जे व्हिडिओ टाकणार आहे त्याच्या खाली पण मी नंबर देणारच आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही मदत घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.